धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे.
रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
धन्य जगी तोची एक
हरिरंगी नाचे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे.
ए सुख दुःख समान सकळ जीवांचा कृपाळ.
हे ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कल्लोळ. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
ए विषयी विरक्त जया नाही अपपर.
सर्वदा संतुष्ट स्वया व्यापक निर्धार. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
जाणीव शाणीव ओझे सांडोनिया दुरे.
हे आपण वस्ती वर्ता तसे संसारी. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
एका जनार्दनी नित्य हरीचे कीर्तन.
आसनी शयनी सदा हरीचे चिंतन. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते.
हे जागता जगदेव राखा काही बाब.
अवघा छत्रपाळ पूजा वासकड.
पूजा पत्र काही फळ पुष्प तोई.
भवता दिवसा फेरा आला नगरा.
नका घेऊ भार धर्म तोची सार.
तुका मागे दान द्यावे जियानन्य.
हे जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते. जगजोगी जगजोगी जाग जाग बोलते. वासुदेव हरी जय जय पांडुरंग हरे.
वासुदेव हरी जय जय पांडुरंग
हे वासुदेव हरी जय जय पांडुरंग हरे.
वासुदेव हरी जय जय पांडुरंग हरे. पूर्वजन्मी पाप केले ते हे बहु विस्तारिले.
विषय सुख नाशिवंत सेविता तिमिर कोंदले.
84 लक्ष योने फिरता दुःख भोगिले.
ज्ञान दृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे. धर्म जागो सदैवाचा जेव्हा पर उपकारी. आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाम मी उच्चारे.
संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ.
विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ.
काम क्रोध लोभ क्षुने पाठी लागले ओढाळ.
कहून नामी शरण जाऊ आता दृष्टी दे निर्मळ. धर्म जागो सदैवाचा जेव्हा पर उपकारी. आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाम मी उच्चारे.
माता पिता बंधू वयनी कोणी न पावती निर्वाणे.
इष्ट मित्र स्वजन सखे तो सुखाची मांडणे.
एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचनी.
तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी. धर्म जागो सदैवाचा जेव्हा पर उपकारी. आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाम मी उच्चारे.
साधू संत माय बाप तेही केले कृपादान.
पंढरी यात्रे नेले, घडले चंद्रभागे स्नान.
पुंडलिका वैद्यराज पूर्वे साधिले साधन.
वैकुंठीचे मूळ पीठ, डोळा घालते अंजन. धर्म जागो सदैवाचा, जेव्हा परोपकारी आंधळ्या दृष्टी देतो, त्याचे नाम मी उच्चारे.
ए कृष्णांजन एक वेळा डोळा घालिता डोळ.
तिमिर दुःख गेले, फिटले भ्रांतीचे पडाळ.
श्री गुरु निवृत्ती राये मार्ग दाविला स्वज्वळ.
बाप रखुमा देवी वारू, विठ्ठल दिनाचा दयाळ. धर्म जागो सदैवाचा, जेव्हा पर उपकारे आंधळ्या दृष्टी देतो, त्याचे नाम मी उच्चारे.
तुझी अनवाहीन गा देवराया, तुझी अनवाहीन गा देवराया.
तुझी अनवाहीन गा देवराया, तुझी अनवाहीन गा देवराया.
बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, पासोनिया. कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया.
बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया. कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया.
बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू राया, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू राया.
बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू राया, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू राया.
बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, पासोनिया. कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया.
बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, पासोनिया. कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
एवढे कृपादान तुमचे मन.
आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
किंवा माझी सांगा काकुळती.
अनाथा पराधी पतित आगळा.
परिपाय वेगळा नका करू.
तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी.
मग माझा हरी उपेक्षिना.
आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा.
किंवा माझी सांगा काकुळती.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले करू वेडे वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी किंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. गणपती बाप्पा मोरया.
हर हर
महादेव.